नर्मदे हर. सकाळचे 6:30 वाजलेत आणि नर्मदा परिक्रमामध्ये जवळजवळ 7-8 दिवसापासून आज व्हिडिओ बनवतो आहे. सकाळीच आम्ही उठलो आज 4ला, 4:30पर्यंत सर्व आवरलं आणि 6:30 वाजेपर्यंत जवळजवळ 7 किलोमीटर आम्ही चालत आलो आहे सकाळी. आणि सुंदर मैयाचा किनारा लागला. हे शिनोर नावाचं गाव आहे बघा समोर, तिथूनच आलो आहे आम्ही. आणि सुंदर मैया आणि मैयाच्या काठतीरावर हे सुंदर असं मंदिर आहे. चला व्हिडिओमध्ये बघू. तसं तर आम्ही रस्ता विचारायसाठी थांबलो होतो, पण इथल्या बाबाजीने सांगितलं की जब तुम चाय प्रसादी लोगे तभी रास्ता बताएंगे. मी विचारायला गेलो बाबाजींना, म्हटलं बाबाजी परिक्रमा मार्ग. बाबाजी बोले जब चाय लेगी, चाय प्रसादी लोगे तभी मैं रास्ता बताऊंगा, ऐसे बाबाजी ने कहा है. बहुत बढ़िया आहे, खूपच सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर. कुबेर भंडारे भगवान शंकर जे आहेत, ते स्तंभ आहे. काशी विश्वनाथ मंदिर आहे आणि हे एकदम सुंदर मंदिर आहे बघा. मोठ्याचे मोठं वटवृक्षाचं झाड आहे. नर्मदे हर. सुंदर मंदिर आहे आणि नशीब आपलं, भगवान शंकरजीचा अभिषेक चालू आहे. नंदिकेश्वर बघा, भगवान शंकरजीचा अभिषेक चालू आहे. पंडितजी अभिषेक करतायत. महत् भाग्यानं अभिषेक आपल्याला दर्शन करायला मिळतं. बघा भगवान शंकराचं हे शिवलिंगही वेगळेच आहे. आनंद वाटला. इकडे हनुमंतराय आहेत, एकूण गणेशजी आहेत. नर्मदे हर. दर्शन घेऊन आपण बाहेर जाऊया आणि काही मंदिर आहेत छोटे छोटे, ते पण बघूया. इकडे हनुमंतराय, परत देव आहे. यहाँ पर अन्नक्षेत्र भी चलता है. हे एक काशी विश्वनाथ मंदिर आहे. निकेश्वराय नमः. खूपच गोड मंदिर आहे, प्रसन्न वाटते इथे आल्यावर. सकाळ सकाळची वेळ आहे आणि समोरच मैयाचा तट. आता इथनं आम्ही अनुसाय मंदिरावर जाणार. माता अनुसाय टेम्पल या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आता कालभैरव बाबा आहे, कालभैरव दादा.
बाबाजी साफसफाई कर रहे हैं. माताजी, विष्णु भगवान.
शिव ही सत्य है, शिव ही सुंदर, सारी सृष्टि शिव के अंदर, शिव ही मोह है, शिव ही माया.
तिकडे भंडारा आहे, चहा प्रसादी. नर्मदे हर.